शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी संभाजी ब्रिगेडचे कृषी कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन. संभाजीनगर. निवडणूक काळात शेतकरी कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण करण्यात यावे. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील येल्लो मोजामुळे रिजेक्ट केलेले सर्व शेतकऱ्यांचे पीक विमा तात्काळ जमा करण्यात यावे. एक रुपयात पीक विमा योजना बंद हा निर्णय मागे घेण्यात यावा. शेतकऱ्यांचे अनेक दिवसांचे रखडलेले फळबाग, तुषार ठिबक, विहीर व गोठ्याचे अनुदान तात्काळ जमा करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन करत सरकारचे लक्ष वेधले आहे.